आता आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे. देवळ वरती आहे आणि हा देवळाला यायचा रस्ता आहे. तर कॉर्नरला थांबलो आम्ही चहा प्यायला. तर आता आमची थाळी आलेली आहे. व्हेज थाळी मागवली आहे. बघा, तुम्हाला सांगते काय काय आहे थाळीत. सोलकढी आहे, हे वरण आहे, नंतर हे मिक्स व्हेज आहे, दाल तडका आहे का? हॅलो, नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता माझ्या कपाळाला तुम्ही बघितलं असेल, भंडारा लागलेला आहे सगळा. तर आम्ही आलो आहे पालीच्या खंडोबाला आणि दर्शन वगैरे सगळं झालं आहे. मग अशी व्हिडिओ मी केलेत सगळे आणि आत्ता इंट्रोडक्शन करायला लागलेले आता. तर आता आम्ही जाणार आहे यमाई देवी मंदिरात आणि गोलू अभि त्याचं काय चाललंय तुम्हाला दाखवते.
हे अभिज्ञा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो. थांब थांब थांब, तिथून फिरा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो.
बसूया आता.
इथून पाठी फिरायचं असतं, पूर्ण फेरी मारायची नाही.
भैरवाचे चांग भले, चांग भले, अंबाबाईचा उदो उदो. खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव म्हणा.
हर हर महादेव.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
निळा घोडा.
निळा घोडा.
पामे तोडा.
पामे तोडा.
बिंबी हिरा.
बिंबी हिरा.
पामे तोडा.
पामे तोडा.
बिंबी हिरा.
बिंबी हिरा.
मस्तकी तुरा.
मस्तकी तुरा.
गोल अंकारा.
गोल अंकारा.
अंगावर शाल.
अंगावर शाल.
हृदयाचं धर.
सदाशिव शाल.
आरती करी.
आरती करी.
नाना परी.
नाना परी.
दिवे ओवाळी.
दिवे ओवाळी.
म्हाळसा राणी.
म्हाळसा राणी.
येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
यावर उभं घेऊन दोघांनी. गोंधळ करा आता जे.
ह्या दोघांनी कहरच केलाय. ह्यांना सगळा भंडारा दिसतोय खाली. दोघं पण बसतेत सारखं भंडाऱ्यात आणि गोळा करायला सगळा भंडारा. आणि यांचं बघा चेहरा, बघ इकडं. तर असे मंदिर आहे. आता समोर नाही, मी पाठीमागं बसले मंदिराच्या.
आता आम्ही चाललोय औंधला. दर्शन घेतलं पालीमध्ये आणि औंधला चाललोय दर्शन घ्यायसाठी. तर रस्ता एकदम खराब आहे, एक नंबर बकवास रस्ता आहे, त्यामुळे आम्हाला वेळ लागतोय जायला.
आणि का नाही, आम्ही दोन वेळा मंदिर केलंय. तिथं खेळते होते, आईला घेतली नाही.
तुला घेतलंय की, ते घेतलंय की. ते ठेव मग, ते ठेव. चॉकलेट द्या मला. आता आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे. देवळ वरती आहे आणि हा देवळाला जायचा रस्ता आहे. तर कॉर्नरला थांबलोय आम्ही चहा प्यायला. दोन्ही चॉकलेट घेऊन आला. हे काय रास कॅडबरी आहे. आता आम्ही यमाई देवी मंदिरात आहे आणि दर्शन घेतलं. दर्शन घेऊन बाहेर आलोय. इथं परड्या आहेत, त्या परड्या भरल्या. दोघं आणला होता घरातनं आणि हे दोघं चित्र बसलेत कुरकुरे खात. कसं झालंय मल्ल्या माकड दिसायला लागलाय, गोल्या माकड दिसायला लागलंय. काढला. आता आम्ही दर्शन घेऊन बसलो इथं. मुलांनी कुरकुरे खाल्ले दोघांनी पण. मी पण थोडे खाल्ले. पेढे आणले,
पेढ्याचा प्रसाद.
प्रसाद आणलाय पेढ्यांचा आणि बसलोय थोडा वेळ. कंटाळा आलाय आणि ऊन पण भरपूर लागतंय.
हो की हो.
दोनच काय झालंय बघा इकडे. हा, त्यांना माहितच नाही पाणी आहे ती. पाणी कसं असते बघितलं का?
अगं, ह्यांनी हात तर धुतलाय का? तसंच साठवून.
महादेवांचं मंदिर आहे बरोबर. देवीचं मंदिर वर आणि महादेवांचं मंदिर खालती आहे. तर बघा, आता बंद आहे दरवाजा, जाऊ शकत नाही तिथं आतमध्ये.
काय महादेव.
हा, दिसला की. आत नाही जायचं ग. त्यांनी दार लावलंय की नाही? तर बंद केलंय की नाही? नाही जायचं आत. खिडकी कशी आहे बघा, पहिल्या काळातली खिडकी. काय?
आत दिलं ना, एक एक वेगळं असतं, सगळीकडे नसतं. तुळजा भवानी मंदिर. आता औंधमध्ये तुळजा भवानी देवीचं दर्शन घेतलंय आणि आता आम्ही निघालोय कासेगावला. तर जेवायचं आहे अजून, जेवणार आणि मग जाणार आहे पुढं. थांबा, आणते आणते, थांबा. तर आम्ही फरसाणा घेतला होता मगाशी खाईसाठी आम्हाला, पण आता त्या आजी मागायला लागले तर त्यांना द्यायचं आहे. अभित नाही, पिशवी धर का अशी, फरसाणा काढू दे, फरसाणा काढ त्यातला. हे धरा.
दोघींनी घ्या.
चला. गोल्या मेनू कार्ड घेऊन बसलाय नुसताच. अय का मला ते की बघू द्या, काय तर ऑर्डर करूया. काय ए, ती वर आहे फुगाले. तर आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे आता आणि व्हेज थाळी मागवणार आहे, कारण की देवाला जाऊन आलो आहे, त्यामुळे नॉनव्हेज खायचं नसते, त्यामुळे मग आता व्हेज थाळी मागवणार आहे. दोन व्हेज थाळी. तर आता आमची थाळी आलेली आहे, व्हेज थाळी मागवली आहे. बघा, तुम्हाला सांगते काय काय आहे थाळीत. सोलकढी आहे, हे वरण आहे, नंतर हे मिक्स व्हेज आहे.
वरण आहे, दाल तडका आहे.
दाल तडका आहे का? दाल तडका, मिक्स व्हेज आणि अख्खा मसुरा आणि तिथं रोटी आणि गुलाबजाम पोरांनी घेतलाय खायला. तर आता थाळी आलेली आहे आणि जोराची भूक लागलेली आहे. 3 वाजलेत. सकाळी आम्ही 9:45 वाजता निघालो होतो घरातनं. आता 3 वाजले सगळं देवदर्शन करून यायला. तर आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतो आणि घरी जातो आता.
लिंबू. काय?
अख्खा मसुरा मी टेस्ट करते.
अख्खा मसूर मिक्स व्हेज नाही होत. नमक.
घेऊया.